परमात्मा आणि गुरुमध्ये काय फरक आहे? तर गुरु कसलाही विचार करत नाही. भगवान परमात्मा काय महाराज? देशी तेव्हा देशी ऐसा ससे उदार. भगवान परमात्मा घेतो तेव्हा देतो, पण गुरु महाराज भगवान परमात्म्याचं उदाहरण देताना सांगतात ना, गजराजे तारे तूने आऊ नको जाऊ नको खाऊ नको खाऊ नको मीराबाई तारी. गजराजे तारे तूने आऊ नको जाऊ खाऊ नको खाऊ नको मीराबाई तारी. जय देव तारे तूने वेदा सुनाऊ गाऊ नको जाऊ नको. गजराजे तारे तूने आऊ नको जाऊ खाऊ नको खाऊ नको मीराबाई तारी. जय देव तारे तूने वेदा सुनाऊ गाऊ बजाऊ नको गणिका तारी. मुझे तारो आपकी बडा, मुझे तारो आपकी बडा. हो हो. म्हणून भगवान परमात्मा आहे महाराज, घेशी तेव्हा देशी, पण असणारे सद्गुरू काय महाराज? म्हणून सद्गुरू सर्व आपणा सारखे करती तत्काळ, नाही काळ वेळ तया लागे, लोह परिसाची न सायेची उपमा. म्हणून अशा असणारे विसावा असेल माझा तर सद्गुरू हे अभंगाच्या शेवटच्या चरणात आहे.
एका जनार्दनी दत्त हा विसावा.
न विचारी गावा गावे त्याच्या दत्त माझे, दत्त माझे, दत्त माझे, दत्त माझे.
विचारी
दत्त माझे, दत्त माझे.
दोन्ही मृदंगाचार्य, गायनाचार्य, विनेकरी, पेटी मास्तर, सर्व महिला मंडळ या ठिकाणी असणारी महाराज मंडळी, सर्वांच्या चरणी नतमस्तक, कोटी कोटी सर्वांना दंडवत. या कृपा करावी आणि आपल्या मार्गदर्शन आपण
तुम्ही या पुढे या इकडे.
गुरुजी आपल्या ठिकाणी असणारी निश्चित कृपा असणारी गुरुच्या चरणी प्रार्थना. देव आणि महाराज गोटी पुढे उठून ज्याच्या शरणागती आल्यानंतर कोणाचंही अकल्याण होत नाही, कल्याणच होईल. कोणाचा भाव निष्ठा आपली सर्वांची फार उपयोग आपल्या सर्वांच्या चरणी दंडवत. तीर्थ भरी आपले जे गुरुदेव दत्त महाराज विलास मंगाई महाराज कसं
पाचच जण बसलो होतो आणि यंदाचं आमचं सहावं वर्ष, ते पाचाचे 500 कधी झाले आम्हाला कळलंच नाही. आणि जो महाप्रसाद आम्ही खीर चपातीचा करायचो तर तो बुंदीचा कधी झाला ते सुद्धा कळलं नाही. आणि अशीच आमच्यावर दत्तगुरूंची कृपा राहो. त्याचबरोबर हा 500चा संकल्प आम्ही मागच्या वर्षी केला होता, पण त्या त्रिगुणात्मक त्रिमूर्तीला सुद्धा तिथं राहवलं नाही, त्यांनी 3 वरून पाठवून दिले. असे आपण 530 जण गुरुचरित्रासाठी बसलो होतो. त्याचबरोबर महाराजांचं धन्यवाद तर मानता येणार नाही, पण मग त्यांचा आशीर्वाद आपल्या सोबत आहे. आणि विशेष म्हणजे महाराज काल ऍडमिट होते. आम्हाला असं कळालं होतं की महाराज उद्या येणार नाही, पण महाराज म्हणे मी मला सलाईन जरी चालू राहिलं मी सलाईन घेऊन येईल, पण तिथे कीर्तन करीन. अशा या महाराजांचं आपल्या संस्थांवरती, आपल्या देवस्थानवरती खूप असं प्रेम आहे. आणि म्हणून ते आजारी असताना सुद्धा, म्हणजे कीर्तन त्यांनी बसून केलं तरी ते आजारी असताना सुद्धा आपल्याकडं आले. आणि असंच त्यांचं प्रेम आपल्या भोवती सोबत भोवती राहो आणि आपल्याला त्यांच्याकडून असाच आशीर्वाद मिळत राहो. त्यांच्या आशीर्वादामुळे मी तुमचं दुःख हरण करण्याची शक्ती मला भेटली. त्याकरता साधू संतांचा आशीर्वाद असणं खूप गरजेचं आहे. आपण सर्वांनीच या कार्यक्रमासाठी अथक प्रयत्न केले, जे ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्यांनी सर्वांनी सहकार्य केलं त्यांचे आभार. आणि पुढील वर्षी सुद्धा महाराज तारीख आताच लिहून ठेवा, 4/12/2025. आम्ही जे काम करतो ते आधीच एक वर्ष आधीच तयारी लागतो. तर सर्वांना आपल्याला माहितच आहे की रामगिरीजी महाराजांचे ते त्याच दिवशी करून की आम्ही मागच्या वर्षी म्हणजे 2023 ला पाहिजे का मी असं असं काम करणार आहे आणि माझ्याकडून ते पूर्ण करून घे. त्याच्याकरता तहान लागल्यावर येर खणल्यावर तो येर खणता खणता मरून जातो, पण त्याला पाणी भेटत नाही. त्याच्याकरता गुरुला आधीच सांगावं लागतं की आम्ही असं असं करणार आहे, मग ते असं असं झालं पाहिजे. म्हणजे असं असं म्हणजे पुढल्या कार्यक्रमाकरता की तुम्ही 4/12/2025 ला आमच्यासाठी उपलब्ध राहसाल. आणि आम्ही जेवढं पारायणाचं जे पुण्य आम्हाला लाभलं ते आम्ही आधीच एका दिदीला 10% भाग दिलाय, त्याच्यातला 5% भाग तुम्हाला पण देतो की तुमचं आरोग्य चांगलं राहो आणि पुढील वर्षी तुम्ही आज आम्हाला असं वाटलंच नाही की तुम्ही आजारी. मला योगानंद महाराज म्हणत होते की कोणत्या अँगलने महाराज आजारी दिसतात, म्हणजे आजारी असल्यावर 12 वाजेल, आवाज थोडासा कमी, असं काहीच नाही. एक सुंदर असं आपल्याला गुरुची महती, दत्तगुरूंची महती आपल्याला सांगितली. आपण आताच रामगिरीजी महाराजांचा वाढदिवस होता, म्हणजे की आम्ही बाबांकरता सकाळीच पारायण चालू होण्याच्या अगोदर एक माळ जप श्री गुरुदेव दत्त असा केला. आणि बाबांची आपल्याकडे येण्याची, भेट देण्याची वेळ जी असती पारायण समाप्तीच्या दिवशी असती, पण आपली पारायण समाप्ती 13 तारखेला संध्याकाळी 5 वाजता डायरीमध्ये लिहिलेलं होतं की मी 13 तारखेला संध्याकाळी 5 वाजता तुम्हाला दर्शन म्हणजे आपल्या भेटसाठी येणार आहे. पण आपली वाली इच्छाशक्ती इतकी जबरदस्त की आपण ज्यावेळेस संकल्प म्हणजे बाबांसाठी जी माळ आपण जपत होतो, तर आपण असं म्हटलं होतो की आपण बाबांपर्यंत पोहोचू शकत नाही, ते कार्य ते करतात ते आपण करू शकत नाही, पण तरी पण आपल्याला हातभार राहावा म्हणून आपण त्यांच्यासाठी जप केला. आणि आम्ही बाबांच्या दर्शनाला सगळ्यांच्या वतीने एक हार घेऊन गेलो. तर तिथं हारबीर झाल्यानंतर आम्ही सांगितलं की महाराज तुम्ही उद्या आमच्याकडे येणार आहात. ते उद्या का म्हणून आम्ही आजच येतो. म्हणलं, आज तुमचा वाढदिवस, इथं गर्दी असेल. नाही म्हणे आम्हाला आजच यायचंय, उद्याचं काम सगळं शेड्यूल बदललं. म्हणजे दत्तगुरूंची इतकी आपल्यावर कृपा आहे की आपण नुसतं मागितलं का जिथं लागणार आहे तिथं पाणी काढीन असं म्हणतो ना, तर तसं इथं आहे, जे मागेन ती भेटल, पण मग ते मागण्या मागणे स्वार्थीपणा असला पाहिजे. नाही तर मग मला डाक करायचे कुठेतरी पैसे सापडू दे असं तरी होणार नाही. त्याच्याकरता तुम्हाला कष्ट करावं लागेल. आणि कष्ट म्हणजे काय? नामस्मरण. मग आपण जे नामस्मरण केलं ते बाबाजींना आपण इथं म्हणजे रामगिरीजी महाराजांना त्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या दिवशी आपण इथं बोलवलं. महाराज हा जो कार्यक्रम आपण करतो की हा कार्यक्रमाची सुरुवात फक्त 5,000 झाली होती, म्हणजे पुरणपोळी घेतली. आम्हाला टेन्शन आलं होतं की एवढ्याला ग्रंथ कसे पुरेल, ते ग्रंथ पुरून सुद्धा परत एक उरला होता.
आणि 2019 पासून आतापर्यंत 5000 पेक्षा जास्त झाडं वाटले आणि 5000 पेक्षा 5000चे ते झाडं वाटून त्याच्यातले फक्त 8-10 झाडं किंवा 10-100 झाडं जळाली असतील, बाकीचे सर्व झाडं हयात आहेत. आणि ज्यांचे झाडं जळाले त्यांना 80,000 रुपये दवाखान्यात घालाय पण कोणी सोडणार नाही. माझ्याकडे जर की आली तरी मी पण त्याच्यात हे करू शकत नाही, कारण की हा प्रसाद जो आहे हा दत्तगुरूंचा आहे. दत्तगुरूंचे गुरु वृक्ष हे आम्ही तुम्हाला देत असतो, त्याच्यामुळे त्या वृक्षांची काळजी घेत चला. आणि पुढल्या वर्षी नियोजन करू, जेवढे बसतील तेवढे तेवढे बसू.
कलिकाल विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सब संतन की जय. धर्म की जय हो, धर्म की जय हो, धर्म का आज हो, धर्म का आज हो. प्राणियों में, प्राणियों में विश्व.